नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, तुम्ही त्याच्यात उद्धवला आणि राहुलला पाहू शकता. मित्र हो, पुण्यामध्ये शनिवार आणि रविवार ह्याच्यातल्या मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास साधारणपणे एक अपघात झाला. एक नैर्बंधिकदृष्ट्या वयात न आलेला 17 वर्ष 8 महिन्याचा एक तरुण मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे गाडी चालवत होता, फोर व्हीलर, आणि त्यांनी बाईकवरून चाललेल्या, फटफटीवरून चाललेल्या एका तरुण आणि तरुणीला, दोघेही इंजिनियर, वयवर्ष 24 प्रत्येकी, यांना उडवलं, तिथल्या तिथे ठार मारलं. त्यानंतर या मुलाचे वडील, ते पुण्यातले मोठे बिल्डर आहेत, ज्यांचं नाव आहे असे बिल्डर आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत, ते आपल्याला अटक होऊ नये म्हणून फरार झाले. आता त्यांना पकडलं आहे वगैरे. ही घटना आपण त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे? पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. मी एकट्या पुण्यातून भारताचं मंत्रिमंडळ बनवून दाखवू शकेन असं सावरकर त्या काळात एकदा म्हणालेले होते. अशा पुण्यात हा अपघात घडला आहे. पहा, एक वयात न आलेला 17 वर्ष 8 महिन्याचा मुलगा मद्यधुंद अवस्थेत, ते सुद्धा, आणि तो 12वी काहीतरी पास झाला आहे, उत्तीर्ण झाला आहे म्हणून मित्रांसमवेत त्याच्या घरच्यांच्या संमतीनं तो एका दारूच्या अड्ड्यावर, मोठ्या काही तारांकित अशा मोठ्या हॉटेलमध्ये विश्रांतीगृहात दारू प्यायला गेला आहे. त्याचं वय लक्षात न घेता त्याला दारू दिली जाते. 12 वाजेपर्यंत एके ठिकाणी दारू घेतल्यानंतर तो आता चव बदलण्यासाठी तोंडाची दुसऱ्या हॉटेलमध्ये गेला आहे. हॉटेलमध्ये म्हणजे दारूच्या अड्ड्यावर.
आता हे त्याला कळतंय म्हणजे तो नियमितपणे मद्यसेवन करणारा आहे, पण अपघात झाल्यानंतर त्यानं मी वयात आलेला नसल्यामुळे मला जामीन मिळावा अशी बतावणी केली आणि त्याला जामीन मिळाला आहे. जो मुलगा स्वतःच्या पायानी दोनदा दारूचे अड्डे बदलतो तो वयात आला आहे हे गृहीत आहे. आता त्यांनी काय केलंय पहा, तो ज्या गाडीतून महागड्या बेदरकारपणे प्रवास करतोय तो मुळात याच्याजवळ ड्रायव्हिंगचं लायसन नाही आहे, गाडी हाकण्याचा परवाना अनुमतीपत्र नाही आहे. ती गाडी अजून मोकळी झाली नाही आहे RTOच्या जंजाळातून, RTOच्या नियमातून, कारण त्या गाडीचा जो धनी आहे त्यांनी जी आवश्यक पूर्तता करायची असते ती केलेली नाही आहे कागदपत्रांची आणि नियमांची आणि अटींची, आणि मुळात त्यांनी 44 लाख रुपये काहीतरी रोड टॅक्स भरलेला नाही आहे. म्हणजे हे सगळं जे आहे ते अनिर्बंध, बेकायदेशीर, मुक्त, आम्हाला पाहिजे तसं आम्ही जगणार अशी जी नवीन समाज व्यवस्था आपण बांधतो आहोत त्याचं प्रातिनिधिक दृश्य आहे की कोणतेच नियम आम्ही पाळणार नाही, कारण आमचं सगळ्यात मोठं सामर्थ्य म्हणजे आमच्याकडं पैसा आहे. कोणत्याही शासकीय यंत्रणेला विकत घेण्या इतका पैसा आमच्याकडं आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकतो. लोकांच्या जीवाची सुद्धा आम्हाला किंमत नाही. अशी ही नवी समाज व्यवस्था आपण निर्माण करतोय. मला पूर्वीचं आपलं मध्यमवर्गीयाचं जीणं आठवलं आणि मध्यमवर्गीयाचं जीवन हे समाजामध्ये आदर्श जीवन असतं. जो निम्न स्तरातला वर्ग असतो तो मध्यम वर्गाचं अनुकरण करत असतो. आपल्याला पूर्वी कसं आपण जगत होतो की कोणाला चुकून जरी पाय लागला तरी आपण खाली वाकून नमस्कार करत होतो. बेदरकारपणे उडवायचं आणि पुढे जायचं ही आपली संस्कृती नव्हती. जे पानात पडेल ते पूर्ण ब्रह्म समजून सेवन करायचं ही आपली नीती होती. शक्यतो नीती सोडायची नाही, शक्यतो नियमाच्या विरुद्ध जायचं नाही, शक्यतो विनाकारण धावपळ करायची नाही, मर्यादा सोडायच्या नाहीत, सगळ्यांचा मान ठेवायचा आणि खोटेपणानं वागायचं नाही.
यश नाही मिळालं तरी चालेल, पण खोटेपणा वागून पुढे घुसायचं नाही, हे आपल्यावरचे संस्कार होते. मग हे संस्कार हळूहळू लुप्त कसे झाले? मध्यमवर्गीय जीवन पहा तुम्ही किती आदर्शवत होतं. काटकसरीनं माधुकरी मागून सुद्धा आपण जगलो, पण आपण नीतिमत्ता, उच्च मूल्य सोडली नाहीत. मग हे गेलं कुठे? लुप्त कसं झालं? मी त्याचा विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की उच्च मूल्यांचा आग्रह जर धरला ती समाजात पसरावीत म्हणून, तर नकळत हिंदू संस्कृतीचा प्रसार होतो. आणि आमच्या राजकीय नेत्यांनी स्वातंत्र्य लढ्यातल्या असं ठरवलेलं होतं की काही झालं तरी चालेल, पण हिंदू संस्कृतीचा वर्चस्मा समाजावर असता कामा नये आणि उघडपणे इस्लामी संस्कृतीचा वर्चस्मा असला पाहिजे असं म्हणता येत नव्हतं. त्यामुळे मग कुठलीच संस्कृती, कुठलीच नीतिमूल्य, कुठलीच उच्च विचार, कुठलेच उदात्त विचार नको. ज्याला जसं पाहिजे तसं त्यांनी जगावं, अनिर्बंध अवस्था अशी समाजानं मग राजकीय नेत्यांच्या कटकारस्थानामुळं आणि त्यांनी जी वैचारिक बांधिलकी समाजावर लादली त्यामुळे हळूहळू आमची मूल्य ही नष्टप्राय होत गेली आणि अनिर्बंध जीवन आम्ही जगायला लागलो. आता कसं पहा, शिवाजी महाराज आमचे आदर्श होते, पण शिवाजी कोण? महाराष्ट्रातली अवस्था मी सांगतोय. शिवाजी कसा शिकवायचा? पुरंदर्यांचा शिवाजी नको, कारण ते हिंदुत्वनिष्ठ आहेत आणि आम्हाला शिवाजी हिंदू नको आहे, हिंदूंचा कैवारी शिवाजी नको. मग रामदासाचा नको, कारण तो ब्राह्मणी वाटतो, त्यामुळे हिंदू नको, ब्राह्मणी संस्कृती नको. मग तुम्हाला कोणती संस्कृती हवी आहे ती आम्हाला सांगता येत नाही. आम्ही मराठा मराठा करत राहिलो, पण त्या मराठ्यांना आम्ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरवलं. ही आमची प्रगती आहे की अधोगती आहे? कोणतीच मूल्य पाळायची नाहीत, ज्याला जे हवंय ते त्यांनी करायचं. अनिर्बंध अवस्था आम्ही गेली कित्येक वर्ष भोगतो आहोत. आणि आता मोदी आमच्यावर काही अनुशासनबद्ध जीवन कसं जगायचं हे आम्हाला शिकवतोय आपल्या उदाहरणाने, म्हणून मोदींना विरोध आहे. मोदींना मुख्यतः विरोध काय आहे? कारण काही नियम आपण पाळूया असा आग्रह मोदी धरतोय, काही नीतिमूल्य आपण पाळूया असा आग्रह मोदी धरतायत, म्हणून मोदींना विरोध आहे. कोणतेही निर्बंध नाही, कोणतेही नियम नाही. आता या पुण्यातल्या प्रकाराकडे आपण कसं बघायचं ते पाहू.
माझं म्हणणं असं आहे की समाजाने आग्रह धरला पाहिजे की जे जे म्हणून नैर्बंधिक असेल, कोणीही असो, त्याला शिक्षा, जर त्यांनी अन्याय केला असेल, अपराध केला असेल, कायदे पायदळी तुडवले असतील, तर तो कोणीही असो त्याला शिक्षा झाली पाहिजे. मग तो अल्पवयीन असो, तो प्रौढ असो, कोणी असो, आणि त्याचा बाप कोणी असो, त्याची आर्थिक स्थिती काही असो, संबंध देश विकत घ्यायची आर्थिक स्थिती असली तरी चालेल, पण न्यायाधीशांनी, पोलीस यंत्रणेनी, सरकारनं कठोरपणे या अपघाताचा पाठपुरावा केला पाहिजे आणि जो चुकलाय त्याला शिक्षा झाली पाहिजे. आता हे झालं नैर्बंधिक कायद्याचं. नीतिमत्तेचं काय? आणि कायद्याचं सुद्धा एक आपण लक्षात घेऊ की जी दोन मुलं गेली मध्य प्रदेशातली, पुण्यात शिकायला आलेली आणि मग पुण्यात नोकरी करणारी, एक तरुण आणि एक तरुणी 24 वर्षाची, त्यांच्या कुटुंबियांचं काय हो? ही जर करती सवरती मंडळी असतील दोन मुलं, तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि मग त्यांच्या उरलेल्या आयुष्याचं काहीतरी व्यवस्थापन करण्यासाठी याच ज्या मुलानं अपघात केला आहे त्याच्या वडिलांकडून त्यांचं उरलेलं आयुष्य नीट त्यांना जगता येईल अशी व्यवस्था या बिल्डरकडून, बांधकाम व्यावसायिकाकडून झाली पाहिजे. त्यासाठी समाजाचा दबाव आहे. जर त्या लोकांनी आम्हाला तुमचे पैसे नकोत म्हटलं तर तेवढी रक्कम त्यांनी अनाथालयाला भेट, कोणत्या तरी चांगल्या अनाथालयाला भेट दिली पाहिजे. आता आपण थोडंसं व्यापक स्तरावर जाऊया की हा एक मुलगा नाही आहे, यांनी एक अपघात केला, दोन मुलांचा प्राण घेतला म्हणून तो सापडला. पण हे व्यसन आणि एकंदर नीतिमूल्यांचा विचार करायचा नाही, बेधुंद जगायचं. आम्ही म्हणजे आम्हाला सगळं जग कळलंय आणि आमच्या आधीची जी पिढी आहे ती मूर्खांची पिढी आहे, कसली नीतिमूल्य वगैरे तुम्ही चर्चा करता, आम्ही म्हणतो तेच खरं. असं सगळ्या समाजामध्ये बेधुंद वातावरण ही शरद पवारांची संस्कृती आहे. संपूर्ण मराठी समाजाला आत्ता या संस्कृतीचं जास्तीत जास्त भय आहे, आक्रमणाचं भय आहे. तर यांच्यासाठी काय करायचं? मग आता त्या दृष्टीनं, नैतिकतेच्या दृष्टीनं काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे. मग समाजासमोर आदर्श निर्माण करायला पाहिजे. मग प्रत्येक शाळेमध्ये सक्तीचं, अनिवार्यपणे, कंपल्सरी शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि स्वामी विवेकानंद आठवड्यातून किमान एकदा आणि अधिकाधिक दोनदा एक एक तास शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायला सुरुवात करा. आणि समाज तरुणांवर त्याचा परिणाम होईल, नीतिमूल्यांचा, कसं जगावं त्या दृष्टीनं सांगायला सुरुवात करा. शिवाजी महाराज झाल्यानंतर टिळक, सावरकर, विवेकानंद असं चांगलं काहीतरी तरुणांच्या मनावर पडू दे. ते विद्यार्थी दशेत असताना त्यांनी मनाचे श्लोक म्हणावे, त्यांनी अनुदिन अनुतापे तापलो रामराया म्हणू दे, त्यांना शुभं करोती त्यांना म्हणू दे. पूर्वी कसं होतं, घरातून जाण्या येण्याच्या वेळा ठरलेल्या होत्या, संध्याकाळी 7च्या आत घरी आली पाहिजे. वाढदिवसाला एखादा केक किंवा एखादा चॉकलेट हे कोणताही बाप पूर्वीच्या काळी आपल्या मुलाला आज तुझा आनंदात आहेस का, जा कोणत्या तरी हॉटेलात जाऊन दारू ढोसून ये असं कधी सांगत नव्हता. हल्लीचे बाप हे असं का सांगतात कळत नाही. तर ती पूर्वीची मध्यम वर्गाची काटकसरी जीवन पद्धती जी आपली होती नीतिमूल्यांची, ती पुन्हा आणण्यासाठी आपल्याला शाळांपासून आणि घरापासून संस्कार पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं. आत्ता मला हा जो अपघात दिसतोय पुण्याचा, त्याच्यामध्ये मला राहुल आणि उद्धव दिसत आहेत. राहुल आणि उद्धव ही दोन माणसं अशी आहेत भारताच्या राजकारणात ज्यांना कोणतेही नियम पाळायचे नाहीत. अपघात वगैरे झाला तरी ते दुसऱ्यावर ढकलून, काय रस्ते चांगले नव्हते म्हणून मोटारीचं तोल गेला वगैरे असं म्हणून दुसऱ्यावर ते दोष टाकणार आहेत. पण त्यांना बेधुंद जीवन जगायचं आहे, मद्यधुंद जीवन त्यांना जगायचं आहे. त्यांना जसं हवं तसं त्यांना जीवन जगायचं आहे, त्यांना दुसरं काही चांगलं नको आहे. तर मला केशवसूत असं म्हणाले होते, आद्य कवी, आधुनिक मराठी कवितेचे आद्य कवी केशवसूत, साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे. हा विषय तसा साधा आहे, अपघाताविषयी त्या अर्थानं साधा नाही, उगाच त्याच्यावर वाद नको. असे अपघात अनेक होतात, त्या अर्थानं मी साधा म्हटलंय. पण या साध्या विषयात किती मोठा आशय आहे, तर आपली सगळी समाज व्यवस्था, हा एक अपघात असा वेगळा काढून नाही बघता येणार. आपली सगळी समाज व्यवस्था आत्ता सडलेली आहे. आणि ती सडलेली का आहे? कारण हिंदुत्व नको आणि चांगले संस्कार म्हणजे ब्राह्मणी संस्कार ते नको, असं या गांधींचं, नेहरूंचं, शरद पवारांचं यांच्या मनामध्ये जी विकृत अवस्था आहे की हिंदुत्व नको आणि ब्राह्मणी संस्कार नको, त्याच्यातून हे सगळं निर्माण झालं आहे. हे आपण समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग आपल्याकडे राहुल, उद्धव यांचं प्रमाण कमीत कमी होईल आणि मग चांगले लोक निर्माण होतील. या पक्ष शिवसेनेतसुद्धा कितीतरी सुधीर जोशी आणि कितीतरी चांगली मुलं निर्माण झालेली आहेत. विद्यार्थी परिषदेतून कितीतरी चांगली मुलं निर्माण झालेत. संघाच्या शाखेवरून नरेंद्र मोदी, कसलंही व्यसन नाही, एक दिवस विश्रांती नाही आणि 10 वर्ष तो माणूस केवळ देशासाठी खपतोय. अशी उदाहरणं लोकांसमोर वारंवार तरुणांसमोर आली पाहिजेत, तर आपला समाज योग्य ठिकाणी आणि योग्य प्रकारानं पुढे पुढे जात राहील. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.